पर्यावरण संरक्षणाची शपथ घेत साजरे झाले इको फ्रेंडली रक्षाबंधन. SG public school, Sinnar यांचा कौतुकास्पद उपक्रम. विद्यार्थी दशेतच पर्यावरण संरक्षणाचे धडे गिरवण्यासाठी माध्यमिक लोकशिक्षण मंडळ संचलित SG public school व ज्युनियर कॉलेज विभागात रक्षाबंधन निमित्त पर्यावरणपूरक साधनांचा वापर करून विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या राख्यांची निर्मिती केली. हीच राखी बदलत्या पर्यावरणासोबत सलोख्याचे संबंध प्रस्थापित होऊन पर्यावरण संरक्षणाचे व्रत हाती घेण्यात आले. विश्वबंधुत्व वाढीस लागावे यासाठी सामूहिक रक्षाबंधनही यावेळी साजरे करण्यात आले. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य SL Chaudhari, पर्यवेक्षक रामेश्वर मोगल, ज्युनियर कॉलेज विभाग प्रमुख मंगेश गडाख आणि सर्व शिक्षक शिक्षिका वृंद उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Sinnar.